मधीच रेल्वे चार लाईन करूक सोदता वी आर नॉट पर दोन लाईन करू सो वी आर नॉट परमिटींग वी एअर रिफ्यूज परमिशन आय एम नॉट गोईंग टू अलाव हू इज गोईंग टू स्पेंड मनी ऑन द इन्फ्रास्ट्रक्चर रिक्वायर्ड फॉर डेट आयज रेल्वे वेल्यानंतर एक पूल घालपाचो असत तर तू सगळे पैसे म्हाका भरचे पडटा हां वी हर रिफ्यूज परमिशन डबल लाईन विल नॉट बी परमिटेड इन गोवा वी डोंट नीड इट I am not supposed to support what the MPT wants. MPT is making money. Someone is taking bribe there and giving coal coal terminal no, here. No, no, South Western Railway a track double Goa government does not want that double tracking. We are very clear. We will not give any permission for double tracking. I'm, I'm so clear about it. हे सेंट्रल एजंसीज इट विल बी ट्रीटेड ऑन नीड बेज गोवा चेंबरान गेला ते गोवा चेंबरा विचार म्हाका खबर ना गोवा गव्हर्मेंट डज नॉट सपोर्ट इट बिकॉज इट डज नॉट इंक्रीज एनी इंडस्ट्रीयल हे एक्टिविटी लेट देम फस्ट शो मी आर यू अवेर ऑफ द कॉस्ट ऑफ इट तांचो कॉस्ट हांव नको आमचो कॉस्ट कारण जे डबल ट्रॅक जातली नंबर ऑफ म्हणजे इट इट इज बेजिकली बीग डबल ट्रॅक मेनली बिकॉज ऑफ एमपीटीचं कोल ते फ्रॉड करून दोन चार कंपन्यांक कोलाचे दिल्या पैसे खाल्या हातून ते कोलाचे पळय ते प्रायवेटायजेशनच्या अंडर पळय ते बर्थ दिल्या पळय तो कोल शिफ्ट करपा खातीर हे डबल ट्रॅकिंग आहा इंडस्ट्री कायच खबर ना इंडस्ट्रीक कोल एमपीटी डज नॉट फंक्शन बेजड ऑन इंडस्ट्रीज रिक्वायरमेंट इट फंक्शन बेस्ड ऑन इट्स ओन रिक्वायरमेंट विच दे हॅव क्रिएटेड डेमसेल्फ दोज इंडस्ट्रीज आर आस्किंग फॉर इट आय डोंट नीड डबल ट्रॅकिंग वॉ सिंगल ट्रॅकिंग कॅन बी एफिशियंटली युज्ड आता डबल ट्रेकिंग जातकोच दोन प्रश्न निर्माण जातले एक म्हणजे काही जागा एक्विशन करचे पडतं